संगीतसुर्य केशवराव भोसले नाटयगृह लगत असणारे एकूण 12 दुकानगाळे, 2 मटण दुकान व 3 अतिक्रमित शेड निष्कासित. कोल्हापूर महानगरपालिका इस्टेट विभागांतर्गत बी वॉर्ड मंगळवार पेठ येथील शाहूबाग खासबाग कुस्ती मैदान व संगीतसुर्य केशवराव भोसले परिसरातील सी स न 2558 या जागा महापालिकेच्या ताब्यात आल्या. यामुळे 12 दुकानगाळे, 2 मटण दुकान व एक खुली जागा व विनापरवाना अतिक्रमण केलेली 3 शेडचा समावेश आहे. सदरची सर्व बांधकामे आज निष्कासित करण्यात आली. ही कारवाई प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त आयुक्त शिल्पा दरेकर, उपायुक्त किरण धनवाडे, सहाय्यक आयुक्त श्रीमती स्वाती दुधाने, इस्टेट ऑफिसर विलास साळोखे, अतिक्रमण विभाग, विभागीय कार्यालय क्रमांक 2 व अग्निशमन विभाग यांच्या संयुक्तिक पथकाकडून करण्यात आली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.